तर भाऊ बहिणीनं आता जेवण झालं मस्त पैकी हो का. मिशनीचं चालू राहते दहा पाच दहा पाच. ठीक आहे, शिलाई मशीनचं काम चालू असतं ना माझं, त्याच्यामुळं रोज असतात पैसे चालू. तर बघा जेवण झालं आताच, लय पोटात आग पडली होती, कस तरी झालं होतं. औषधं सुद्धा मी पिली नाही आज, आणि वांग खाल्लंय आज मी वांग. काय करू, हातपाय लाटा लाटा कापाय लागलं होतं माझं, त्याच्यामुळं हे केलं मी, वांगच खाल्लं. हो द्या काय व्हायचंय. तर भावा बहिणींनो, मी आता एक व्हिडिओ टाकला बरं का, त्या ईडीवर अशा पडीक बायका हाय त्या बरं का, ज्या घेण्यानं देण्याचंच विनाकारण सारख्या त्रास देत असते त्या. तर म्हणते त्या नवऱ्यानं स्वयंपाक केला, नवऱ्यानं स्वयंपाक केला. अगं नवऱ्यानं जरी स्वयंपाक केला तरी काय मी दडवून ठेवणार आहे वय? मी दडवून ठेवणाऱ्यातली बाया नाही, कळलं का? आणि नवरा जरी स्वयंपाक करत असला तरी तो दाखवतो की तुम्हाला का लजू लाजून लपून आहे वय हा नवऱ्याला स्वयंपाक करायला. आता पुरी माझ्या रोज स्वयंपाक करतात, ती सुद्धा मी सांगते की माझ्या पुरी करतात. मला काय कुणापासून लपून ठेवायची गरजच येत नाही. मी काय नवऱ्याच्या माग नवऱ्याच्या माग लागून आलेली नाही, चार माणसात लगीन लावून आले त्याच्याबरोबर. त्याच्यामुळं मला आहे ना कुणाला भिवून राहायची गरज नाही. त्यांनी जरी भाकरी कालवण जरी केलं ना तरी मी दाखवीन हो का माझा नवरा भाकरीन कालवण करतोया. तर काय चांड्या बाया आहेत आपल्या विनाकारण एखाद्याला त्रास द्यायचं काम करते त्या. अगं आणि माझं वाईट वक्त बोलायला मला मजबूर करते त्या. भाऊ बहिणीनं मी स्वतःहून वाईट बोलत नाही बरं का, मला ह्या बाया मजबूर करते त्या वाईट बोलायला, त्याच्यामुळं मी ह्यांना वाईट बोलते, नाही तर मी माझी विनाकारण मी कुणाला वाईट बोलत नाही. तर आता ह्यांना माझ्या नवऱ्याचं कोडं पडलं, एवढंच जर माझ्या नवऱ्याचं कोडं आज वाटत असेल ना, नवऱ्याला काम करायला लावती आमकं करती, तर माझा नवरा तुम्ही घेऊन जावा बर का. राहिली गोष्ट तर नवऱ्याला काम करायची, पुरीने काम करायची, तर पुरी माझ्या नवरा माझा, त्यांनी माझ्या घरात काम करायचं का नाही करायचं, का मी लावायचं त्यांना काम का नाही लावायचं, ह्यो माझा प्रश्न आहे, मी ठरवीन. मी बाहेरच्यांना आहे ना, बाहेरच्या ज्या चोंबड्या बाया आहेत ना अशा पडीक पडलेल्या नवऱ्याच्या जीवावल्या, नवऱ्याच्या जीवावल्या आहेत का अजून कुणाच्या जीवावल्या आहेत त्या मला माहीत नाही. त्या पडीक बायांना मी ही दिलेला नाही माझ्या घरातला मुद्दा की कुणी काम करायचं कुणी नाही करायचं ती सांगायचं, कळलं का? तर मला सांगायची गरज नाही.
माझ्या घरात कुणी काम करायचं कुणी नाही करायचं, म्या बसून खायचं का झोपून खायचं तो प्रश्न माझा आहे, मी ठरवीन. गोळ्या खाती भावा बहिणीनं, माझ्या भावा बहिणीला जी माझी चाहते आहेत ना भाऊ बहीण, त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवती. ही चोंबडी मला काय म्हणायचंय, हा ती बघत्यात ना, ज्यांना आवडते ती बघत्यात. मी चार पैसे कमवायसाठी व्हिडिओ बनवती, कुठल्या चोंबड्याने येऊन माझ्या इथं वाचा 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 खायासाठी मी ही करत नाही. डाटा माझा, फोन माझा, पैसे मी भरती. हा मग ह्या चोंबड्यांना कुणी माझ्या घरातलं उठा ठेव करायला लावली या? मी पगार बी देत नाही भावा बहिणीनं यांना. हा माझ्या घरात कुणी काय करायचं कुणी नाही करायचं ती प्रश्न माझा आहे, तर मी ठरवीन. आणि राहिली गोष्ट तर माझ्या दुखण्याची, एक म्हणते की ती प्रीती जैन म्हणून का कोण आहे बाया काय नो, आणि त्या आरती दांडेला एक माझ्या नवऱ्याचं सारखं पडतं, बाया एकदाचा घेऊन तरी जा तुझ्याकड, निदान माझं तरी दुर्लक्ष होईल ना, एकदाचा तुला घेऊन तरी जातो. आरती दांडे तुला लय पंचायत पडती बघ माझ्या नवऱ्याची सारखी. माझ्या नवऱ्या माझ्या माझ्या कमी पण माझ्या नवऱ्यावर लय तुझा डोळा आहे. मग काय त्याच्यात बघितलं तू आणि काय नाही देव जाणं बाया, काय दिसतंय तुला त्याच्यात सांगता येत नाही मला. आता मी स्वयंपाक करत असल्यावर नवऱ्याने किचन मधनं फिरायचं बी नाही का? काय अवघडची गोष्ट आहे बाई. आली बाई, जेवायचं नाही बाई पोरे, शाळेत ना आल्यात पोरी. हा मानसिक टॉर्चर करायचं काम करते ते ह्या बाया, पडीक मोकळ्या रिकाम टेकड्या मानसिक टॉर्चर करते ते. आणि माझ्या घरातल्या जी चाबरी माणसं आहेत ना त्यांना माझ्या विरोधात भडकून देण्याचं काम करते ते ह्या चाबऱ्या बाया. माझ्या घरातल्या चाबऱ्या माणसांसारख्या चाबऱ्या आहेत त्या. जी आता कसं आहे माहितीये का, ज्याचं खायचं त्याच्या उलटायची ही माणसाच्या पद्धती झाल्या त्या. ज्या ताटात खायचं त्याच ताटात हागायचं अशी काम आहेत. तशी आहेत ना ह्या जी चाबऱ्या बाया आहेत ना, चाबऱ्या बाया पडीक पडलेल्या, ही माझ्या घरातल्या चाबऱ्या माणसांसारख्याच आहेत त्या. मी नाही त्यातली कडी लावातली. आणि माझं तर काय झालंय माहितीये का, जव्हापासून आता माझ्या जीवनातलं बदल तर बघत्यातच भाऊ बहीण काय येतं ती काय त्यांना काय सांगायची गरज नाही, पण इतकं डोळं पार फुटाय लागल्यावानी झाल्यात या. काय डोळ्यात काय घालून घेऊन काय नाही असं होतं ह्या बायांना, चाबऱ्या बायकांना काय काय. तर मी दोन दिवस झालं बरं का डोकं म्हणलं होतं शांत ठेवावं, पण ह्या बायांना आहे ना बो सवय लागलेली ह्या भाऊ बहिणींना सवय लागली ह्या बायांना माझ्या तोंडून आहे ना चार दोन शब्द ऐकून घ्यायचे, त्याच्यामुळे ह्या आहे ना ह्यांचा पांचाटपणा दाखवाय बिनकामाच्या येते त्या. आता मी सकाळी व्हिडिओ टाकलेला, त्या व्हिडिओ मध्ये ह्यांचं उठायसारखं काय होतं सांगा बरं. ह्या जी म्हणतात ना काय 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 बोलत होत्या, मी आता जेवणाच्या नादात आहे ना जरा कमीच ही केलं <clears throat> वाचलं. माणूस ज्याच्या त्याच्या मागं ज्याचं त्याचं टेन्शन काम, हा काम येतो का कोणाच्या घरी दारी मागायला? काय बरं मा घेण्या देण्याचं विनाकारण डोकं खायचं काम करायचं. टोक तुझा जम्पर मिशनी आहे दिसतोय का?
आता बाई आम्ही निघाली जळाली
आणि लाईट काल होती का?
शिव तरी पटकिनी मग बसव की पटकिनी गे
आणि मग राहिल्यात बाया बसवायच्या खाली डोक्यात हाणून घेते बाया, बघितलं का आता काय म्हणू हिला?
उरक जरा बया उर दाबा.
आ
अरे रामा मी म्हणलं तयार झाला असेल ग बाया.
हा तयार व्हायला मशिनरी आहे ते इथं.
आयो ते वरला फुकलात केलंय नीट, वरलॉक केलं नीट, ते तुटलं होतं ना शी करायला
हा कोणचं वरला कोणचं? हा अजून जोडलं जोडली नाही मिशन, आणलं हे करून पण जोडली नाही ना.
केलंय का?
अयो नरडीला आलं बघ, खाल्लंय आताच, हात पाय लाटा लाटा कापाय लागले.
किती वाजल्यात आता?
हा
किती वाजल्यात आता? अयो
ए एक कशाची? हा बारा वाजले असेल, बारा साडेबारा बारा वाजल्यात का बघ बरं आपण किती वाजता जायचं तुला?
अगं मला आता म्हणलं तरी जायचं, तुला झेंपरच नाही ना चांगला, देवा शपथ नाही म्हणून एवढं पळ पळ मिनिटात गरगाडी.
आणि मग आता ह्या जम्पर वर पडलं काय तुझं? डोकं खाते बाया. कालच शिवायचा होता पण काल भाऊ बहिणीनं इरबा लाईट ये जा ये जा, कसा जम्पर तरी शिवावा? हा
अगा आता गाडी गेली मी म्हणलं मला नाही यायचं जा.
तरी बाई स्वयंपाक करत करत मी शिवलाय जम्पर, माहितीये
बाया धरल्या कसं जास्त
बाया जास्त धराय कापड होतं का जास्त? हा उच उलट मॅच टाकल्या ठिगळं ठागळं दिसणार काय इथं तुला? ही लांब लचक बाया काढायला कापड ज्यादा लागतं सांगा तिला. अशा कोपरा पुतूर मिशनीवाल्याला येड लावते ते आमच्या इथल्या बाया. हो खरंच म्हण. लाईट असती ना तर कालच झाला असता.
लाईटच नव्हती काल.
काल नुसती इरबळ लाईट झटक, हा
म्हणूनच नाही आली मी. म्हणूनच नाही मग दळ नाही केली मी, लाईटच नव्हती.
इरबळ झटक मारत होती इरबळ. आणि मी तर तुला वायदा करून ठेवल्याला.
आणि झटकं काय असं मारी ती थोडा दोन वाय. मी गेल्यावर जी लाईट गेली तर परत कवा लाईट आली.
हा येत सारखी जायची यायची जायची यायची.
हा, दोनदा झटका मारलं फक्त.
हा दोनदा विचार किती बारका नानीला दोनदा इर ती बारका नानी किती वेळ इथं बसून होती, तास दोन तास माझ्यापाशी.
कळायला.
तिचं जम्पर न्यायचं होतं ना, हात शिलाया हुक राहिली होती तिच्या जम्पराची. पिया पियाच म्हणती अपूर्वा ती टोपलं ही झाकून ठेव ग तेवढं. लोक अशी जीवन इकडं आली आणि पाणी सुद्धा जिरू देणार बाया माझं.
हम्म.
औषध
अगं खरं म्हण, आता तुझ्या पुढं ती कविता येऊन गेली.
होय मम्मी, औषध पण ना होय पिली.
बळच तशी जीवली, औषध सुद्धा पिली नाही, तसं जीवली मी. हो गेली लाईट.
अयो, आता कसं
हंटाळक्यात आता माझ्या हंटाळक्यात. मग कसा जम्पर शिवायचे सांग.
अयो
हा सांग आता भाऊ बहिणींना. लाईट गेली आणि गिरायक तर आमचं नाचायला लागलं डोक्यात हनू हनू घेऊन. हा
अयो पांडुरंगा, काय खरं नाही रे देवा. चल बाय, अयो.
काय म्हण त्या दिवशीच आपी म्हणत होते, काय म्हणली विचार की तिला.
काय म्हणली?
शंकराच्या ब्लाऊजला मुहूर्तच नाही म्हणलं.
कवा
त्या दिवशी काल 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 परवा दिवशी हा.
परवा दिवशी परवा तेरवा दिवशी तू यायच्या आधी बी मी ती जम्पर कापत होती, जम्पर वाऱ्यानं उडून पळायचा. <laughs> राग राग परत ठेवून दिला. तेव्हा आपी काय म्हणली माहितीये का, बया मम्मी सथाई बया मम्मी त्या कंकर आत्याच्या झंपरला मुहूर्तच नाही अगं, हाय का नाही?
आली तर.
हा तर म्हणलं हो अग तसंच होतंय म्हणलं. तिचा नेमकं झंपर शिवायचं म्हणलं कुठं माझं दुखतच असल कुठं काहीच होईल. आणि म्हणलं ती एक बाया माझ्या माग लागली हात धुवून.
काल पण कापून ठेवला आणि दिवसभर लाईटच
हा
हा.
ये जा ये जा ये.
कितीला?
पिया आली गड्या.
आठवीला आहे तू?
हा आठ आठ आहे.
आठवीला जस सातवीला होती लई.
हम्म.
आठवी इथंच करायची ना मग
नाही नाही, नगरला जायचं.
नगरला कुठं?
हॉस्टेलला.
हॉस्टेलला का?
हा.
नको बाया, ही पोरगी आहे ना, तिला चक्रा येते, त्या अशक्त होती त्या ह्याला गेल्यावर,
अहो गरम व्हायला लागलं आहे.
कशाला?
हॉस्टेलला गेल्यावर त्या पोरीचं जेवणाचं तिथं टायमिंग असतात ना,
आणि मग आता काय करायचं?
मग इथंच ठेवावी माझ्या मनाने.
तिला ठेव इथंच.
तिले
नियोजन बदलतंय घडीतच.
आता बाई माझं
बाये हातातली काम टाकून पळत यावं लागत होतं त्या हॉस्टेलला.
काय मरायला लागली होती काय तुझं?
हा
मला लागली. दोघांनी.
तू आज देवळगावून आली काय?
नाही, श्रीगोंदा. मग कुठं टाकणार मग?
इथंच
तिथंच.
आठवी आपली इथंच शिक गावात.
त्या देवळगावला सुद्धा नको बाया,
नको, आठवी शिक इथंच आणि नववीला जा देवळगाव.
नको नको देवळगावला टाकायचीच नाही.
नको टाकू. मग कुठं टाकी?
बघायचं आपलं कुठं जिथं होतं देवळगावला पण नाही अगं. ही पिलीला विचार की लय त्रासाचं काम आहे.
आणि त्यात मास्तर बनून आली.
काय एवढं असतं वय कुठं.
कुठं रानपाणी घालायचं मारा मारा मंगळ झाली गे.
आणि मग ती ह्याच
आई घरा घरी करकसा, दारात करकसा.
मग काय आता घरी तर प्रत्येकाच्याच चालू आहे कंकर आते.
हो नाही ग बाया, सुनील लय काम आहे घरी आल्यावर.
हा
जाडून काढायचं, भांडी घासायची, हा धुणं धुयाचं, पाणी आणायचं.
ते तुझ्या नातीला ना.